दरवर्षीप्रमाणे यावर्षीही पंढरपूर शहरात प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंती ईद ए मिलाद उन नबी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातून भव्य झेंडा रॅली, जुलूस, मिरवणूक काढत मुस्लिम बांधवांच्या वतीने प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर जयंतीनिमित्त मिठाई, चॉकलेट, बिस्किट आदींचे वाटप करण्यात आले. विशेष बाब म्हणजे यावेळी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत आणि स्वर्गीय माजी आमदार भारत भालके यांच्या स्नुषा सौ प्रणिताताई भालके ह्या एकाच स्टेजवर मुस्लिम बांधवांचा उत्साह द्विगुणित करताना दिसून आले. यामुळे विविध चर्चांना उधाण आले होते. आगामी विधानसभा निवडणुकीत अनिल सावंत हे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून निवडणूक लढविणार असल्याची शक्यता आहे. तसेच प्रणिता भालके यांनीही तयारी दाखविल्याने भविष्यात हे गट एकत्र येतील काय किंवा काय होईल यावर चर्चा आता पंढरपूर येथे होत आहे. प्रार्थना करून मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला होता. सदर मिरवणूक कालिकादेवी चौक, Chaufala, Bahadule Chowk, urban bank, mutton market, Kranti Chowk, Jai Bhavani Chowk, Nath Chowk, Bhajandas Chowk, Mahadwar Chowk, Murshid Baba Dargah या ठिकाणी मिरवणुकीची सांगता झाली. या प्रसंगी उपस्थित नागरिकांना इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबरांनी दिलेल्या शिकवणीबाबत हाफिज जहांगीर यांनी प्रवचन करत प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांनी जगाला दिलेला मानवतेचा संदेश याविषयी आपल्या प्रवचनाद्वारे सांगितले की हजरत मोहम्मद पैगंबरांच्या शिकवणीप्रमाणे मानवाने कधीच उच्च नीच, गरीब श्रीमंत असा भेदभाव न करता सर्वांशी प्रेमाने वागावे. तो कोणताही जाती धर्माचा किंवा पंथाचा असो, त्याच्याशी सौजन्याने वागावे. आपल्या शेजाऱ्यांशी नेहमी मदत करावी. होईल तितके ज्ञान प्राप्त करावे. जास्तीत जास्त शिक्षण घ्यावे. स्त्रियांना मूलभूत हक्क अधिकारांसोबत सन्मानाची वागणूक द्यावी. वडीलधारी तथा आपल्या मातापितांचा आदर सन्मान करावा. त्यांना केवळ आपण मोबदला देऊन मुक्त झालो असे कधी समजू देऊ नये. त्यांनी जसा आपला सांभाळ संगोपन केले तसे आपणही केले पाहिजे असे त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर मिठाई प्रसाद वाटप करण्यात आले.